नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळ्यांना माझा खूप खूप नमस्कार. कसे काय बरे ना? बरेच असतील आणि बरेच राहा. मीच मलाच खूप दुःख आहे. चौदा एप्रिल महिन्यामध्ये सतरा तारखेला हिरोळे साहेब हे जग सोडून गेले. त्याच्यामुळे माझा व्हिडिओ टाकता आला नाही, त्यामुळे माझा व्हिडिओ टाकता आला नाही. आणि त्याच्या अगोदर पंधरा दिवस ते दवाखान्यात ॲडमिट होते आणि पंधरा दिवस घरी सिरियस तब्येत होती, त्यामुळे माझ्या व्हिडिओला फार फार उशीर झाला आहे. आणि त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते सर्वांची. आणि हिरोळे साहेब आपल्यामध्ये नाही राहिले आता. ते खूप चांगले होते, पोलीस खात्यामध्ये ड्युटीला होते, पोलीस म्हणून भरती झाले होते आणि पी एस आय म्हणून रिटायर झाले. तर पोलीस खात्यामध्ये ड्युटी केली त्यांनी इमानदारीने, कोणाचं काही नुकसान होऊ नये याची काळजी घेतली आणि मुलाबाळांकडेही लक्ष दिलं. मला दोन मुलं आणि दोन मुली आहेत. एक मोठा मुलगा सत्तेचाळीस वर्षाचा होऊन वारला, आता त्याला तेरा वर्ष झाले. आणि ह्या सतरा तारखेला हिरोळे साहेबही हे जग सोडून गेले. मला फार दुःख झालं, मी फार दुःखी आहे, त्यामुळे मी व्हिडिओ करू शकली नाही. आणि त्यांच्या सवयी म्हटल्या तर त्यांनी पोलीस खात्यात ड्युटी करूनसुद्धा त्यांनी कधी दारू पिली नाही, कधी पत्ता खेळला नाही, कधी कोणता शौक केला नाही. फक्त तंबाखू खायचे, तंबाखू खायचे आणि कुकडे इकडे तिकडे पैसा व्यर्थ घातला नाही, पैसा बरोबर घरीच आणला. आणि मुलांचे शिक्षण, माझा मोठा मुलगाही बी ए झालेला होता आणि मुलगी एक बारावी झालेली आहे मोठ त्याच्या पाठची, आणि दुसरी मुलगी माझी एम ए बी एड आहे, पुण्याला आहे ती. आणि हा लहाना मुलगा पण उच्च शिक्षितच आहे, पण पोलीस भरती झाला आहे. नोकऱ्या तेव्हा भेटत नव्हत्या नोकऱ्या त्यांच्या वेळेस, म्हणून तो पोलीस भरतीमध्ये आला आहे. आणि मी आता मुक्ताईनगरला राहते. मी इथे माझ्या मुलाकडे आलेली आहे. पंधरा पंधरा दिवस पंधरा दिवस दवाखाना, पंधरा दिवस त्यांची सिरियस तब्येत. नंतर ते सतरा एप्रिलला हे जग सोडून गेले आणि मग त्यांचा कार्यक्रम ते चालले दहा पंधरा दिवस. आणि नंतर आमच्यामध्ये हे बाहेर काढायचा कार्यक्रम असतो. आता ते बाहेर काढायला मी इकडे तिकडे फिरली आणि आता मी इथून आज हा व्हिडिओ काढून मी घरी जात आहे. आणि घरी गेल्यावर माझ्या मी व्हिडिओला सुरुवात करीन. म्हणजे नातेवाईकाचं, मुलांचं म्हणणं असं आहे, कुठपर्यंत दुःख धरून बसशील बुवा, तू मन रमव कशात तरी. मग आता कशात रम मन रमवू? मला तर व्हिडिओच काढायचं मला चांगलं वाटते म्हणून मी व्हिडिओ काढत होती. ते व्हिडिओचंही मला काही पैसे भेटतील ह्या लालचेनं मी काढत नव्हते व्हिडिओ. मला माहीतच नव्हतं की हे व्हिडिओ काढल्यावर पैसे भेटतील. तर तेच मला आवडते आता. आणि मी अन झाडा फुलांचं ते आवडते, झाडं वगैरे लावायचे. आणि ते की त्यांना आवड होती गौतम बुद्धाचे गाणे म्हणायची, बाबासाहेबाचे गाणे म्हणायची. आणि त्यांनी पुस्तकंसुद्धा लिहिले, पुस्तकं लिहिलेले. ते रिटायर झाल्यापासून ते बाबासाहेबाच्या गाणे लिहायचे, गाणे म्हणायचे. आणि कॉलेजला असताना पण त्यांनी वामनदादा कर्डकसोबत कार्यक्रम केलेले होते. म्हणून त्यांना त्या गाण्यांची आणि लिखाणाची आवड होती. आतासुद्धा त्यांनी घरामध्ये जवळजवळ साडेसात हजार पुस्तकं घरात लिहून पडले. त्या पुस्तकांचं उद्घाटन झालं आणि दोन महिन्यांनी त्यांना हा अटॅक आला, तर ते पुस्तकं घरातच पडून राहिले. आणि हे जयंती येते बाबासाहेबाची, त्या जयंतीच्या पूर्ण एप्रिल महिना ते बाहेर राहायचे रिटायर झाल्यापासून, आणि बाबासाहेबाचे गीत गायचे आणि लिहायचे पण. हे त्यांना खूप आवड होती याची. त्यांनी लेखक आणि गायकाचं काम खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे रिटायर झाल्यावर. आणि रिटायरच्या अगोदरही गरिबांना पुष्कळ मदत केलेली आहे. आणि ते खूप चांगले होते. त्यांना असं काही आवडत नव्हतं, म्हणजे असं कोणाला लुबाडणं, असं कोणाला खोटं नाटं सांगणं, खरं सांगायचं आणि व्यवस्थित त्याचं काम करून द्यायचं, असे ते खूप चांगले होते आणि मनमिळाऊ होते. पोरांचे शिक्षण केले, पोरां मुलाला माझ्या नोकरीला लावलं आणि मुलींचं पण मो लहान्या मुलीचं चांगलं आहे, मोठ्या मुलीचंही बरं आहे, ती पण तिच्या संसारामध्ये गुंतलेली आहे. आणि आता मीच एकटी पडली आहे, म्हणून मला खूप वाईट वाटतं आहे. तसे मला सोडण्यासारखे नाही आहे माझे मुलं, चांगले आहे. पण आता एवढं बोलून मी आता त्यांना श्रद्धांजली वाहते आणि माझ्या पुढच्या आयुष्याला सुरुवात करते त्यांना सोडून. नमस्कार.